नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाइम महाराष्ट्रावरती. काल एक महत्वाची घडामोड घडलेली आहे. नवी दिल्लीत काल जीएसटी काउन्सिलची छप्पन्नावी महत्वाची बैठक पार पडली तीन सप्टेंबर रोजी आणि या बैठकीत पाच टक्के आणि अठरा टक्के जीएसटी दर प्रणालीला, जीएसटीच्या न्यू स्लॅबला मंजुरी देण्यात आली आहे. महत्वाचं म्हणजे जी अठ्ठावीस टक्क्याची जीएसटीची स्लॅब होती ती आता नसणार आहे, अशी महत्वाची माहिती जी आहे ती केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी आता दिलेली आहे. जीएसटी परिषदेच्या या निर्णयामुळे देशभरातील सर्वसामान्य जनतेला आता मोठा दिलासा दिलाय. सरकारने याला next generation GST reform असं नाव दिलेलं आहे आणि सरकारने हे भारतीयांना दिवाळीचं गिफ्ट दिलंय अशा प्रकारे देखील एक ग्राफिक्स जे आहे ते सरकारने शेअर केलंय. ते ग्राफिक्स आता माझ्याकडे आहे. आता यामध्ये बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्केवाले जे स्लॅब आहेत ते जवळपास आता बंद करण्यात आलेले आहेत आणि नवीन स्लॅब प्रणाली जी आहे ती आता पाच टक्के आणि अठरा टक्के अशा प्रकारे राहणार आहे. आज या काउन्सिलच्या बैठकीचा दुसरा दिवस आहे, त्यामुळे आजही अनेक मोठे बदल होऊ शकतात. आता जे सरकारने नवीन स्लॅब दिलेले आहेत ते कशा प्रकारचे आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम maharashtra, कारण असे महत्त्वाचे अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर सरकारच्या या निर्णयामुळे आता इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या आहेत किंवा खाद्यपदार्थ, साबण, कपडे, पादत्राणे यासह रोजच्या वापराच्या ज्या गोष्टी आहेत त्या स्वस्त होणार आहेत. आता हा जो नवीन स्लॅब प्रणाली काढलेली आहे टॅक्सची, त्यामुळे सोबतच आरोग्य विमा आणि जीवन विम्यात पूर्ण सूट मिळण्याची देखील शक्यता आहे. सरकारचा हा निर्णय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच बावीस सप्टेंबर पासून ही जी न्यू स्लॅब प्रणाली जी आहे ती लागू होईल. आता यामध्ये काही चार्ट तुमच्या समोर आम्ही मांडू, त्यामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या वस्तू हे स्वस्त होणार आहेत ते दिसून येईल. तुम्ही पाहू शकता आरोग्य विमा, पनीर पराठा, परोटा, खाकरा, चपाती, तंदूर रोटी, दूध, पिझ्झा, तेहतीस जीवन रक्षक औषधे जे आहेत ते देखील स्वस्त होतील. गंभीर आणि दुर्मिळ आजारांवरची औषधं, पेन्सिल, शार्पनर, क्रेयॉन्स, खोड रबर, वया, नकाशे, चार्ट, ग्लोब अशा शैक्षणिक वस्तू ज्या आहेत त्या देखील स्वस्त होणार आहे, कारण की यावरती शून्य टक्के जीएसटी लागणार आहे. आता माध्यमांमधून महत्वाचं म्हणजे एक दोन तीन खाण्याच्या पदार्थ मी तुम्हाला सांगितले, खाकरा त्यासारख्या वस्तू ज्या आहेत, जे परोठा वगैरे आहेत ते स्वस्त होणार असणार आहे. त्यामुळे कुठेतरी माध्यमांमधून थोडं टार्गेट करण्याचा देखील प्रयत्न झाला की गुजरातच्या जे खाद्यपदार्थांच्या वस्तू आहेत त्यावरती जीएसटी नाही लावलाय, त्यामुळे तिकडे कुठेतरी जास्त प्रमाणात टॅक्स कमी करण्याचं प्रमाण जे आहे ते दिसून येते असं माध्यमांच्या काही आर्टिकलमध्ये मी पाहिलं. आता मागील काही दिवसांमध्ये जर आपण बघितलं तर जीएसटीचा कहर संपूर्ण देशात सुरू होता.
विरोधक या जीएसटी वरून सरकारवरती वारंवार जे आहे ते विरोध करत होते, आक्रमक झालेले या जीएसटी वरून, सगळ्यावरती जीएसटी लागते, मोठ्या प्रमाणात जीएसटी लागते, अशा प्रकारे विरोधकांची एक भूमिका होती. त्यामुळे सरकारला टार्गेट केलेला. प्रत्येक म्हणजे प्रत्येक गोष्टीवर जीएसटी हा लागू करण्यात आला. जीएसटी लागू करण्यात आल्याने वस्तूंच्या किमतींमध्ये मोठी वाढ होत आहे असं देखील विरोधकांकडून म्हटलं गेलं. आता त्यामधून काही प्रमाणात हा जो दिलासा देण्यात आलाय त्यामध्ये देखील घरगुती वापरामधील काही वस्तूंना झिरो टक्के जीएसटी करण्यात आल्याने हा एक आता सरकारचा मोठा एक निर्णय जो आहे मानला जातोय. त्यामुळे विरोधकांना देखील हा मुद्दा जो आहे आता मांडता येणार नाहीये, त्यांच्या हातून तो मुद्दा सरकारने मस्तपैकी खेचून घेतलेला आहे, शून्य टक्के जीएसटी लावलेला आहे. आता पाच टक्के जीएसटी लागणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत तर केसांचे तेल आहे, शॅम्पू, टूथपेस्ट, टूथब्रश, साबण, दाढीचे साबण असे तुम्ही अनेक जे वस्तू आहेत ते पाहू शकतात. भुजिया, नमकीन, एक बाळाची दुधाची बाटली असतील, डायपर, नॅपकिन म्हणजे बाळांच्या वस्तू जे आहेत, लहान बाळांचे वस्तू आहेत ते देखील, चष्मे असतील किंवा इतर देखील आता गाड्यांमधील देखील ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे टायर टायर्स जे असतात, सुटे भाग असतात त्यांचे, आणि एक कृषीचे जे साहित्य आहेत जसं तुषार तुषार सिंचनाची उपकरणे आहेत, जलसिंचन आहेत, अशी कृषी उपर उपकरणे आणि कृषी फवारणी औषधांवरती देखील पाच टक्के जीएसटी जो आहे तो आकारण्यात आलाय. आता पाच टक्के हा जीएसटी झाल्यामुळे तो अगोदर जो होता तो काय जीएसटी होता तो मी तुम्हाला सांगतो. डायरेक्ट अठरा टक्के हा ट्रॅक्टरचे जे टायर होते किंवा पार्ट्स होते त्याच्यावरती अठरा टक्के जीएसटी होता, तो डायरेक्ट पाच टक्क्यांवरती आलेला आहे. सोबतच जे ॲग्रिकल्चर ॲग्रिकल्चरच्या म्हणजेच कृषी उपकरणांचे जे वस्तू होते ते देखील बारा टक्क्यांवरून डायरेक्ट पाच टक्क्यांवरती आलेले आहेत. त्यामुळे या या अशा आता नव्या टॅक्स प्रणालीमुळे शेतकऱ्यांना देखील एक दिलासा मिळणार आहे असं म्हटलं जात आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि घरगुती उपकरणांवर देखील आता जो एक दर लागू होता जीएसटी मुळे वाढलेला दर लागू होता तो आता कमी होईल आणि शिक्षणाच्या संबंधित वस्तू जे आहेत ते जवळपास करमुक्त होणार आहेत. आता गाड्या विकत घेणंही यामध्ये आता स्वस्त होणार आहे, कारण की जो अठ्ठावीस टक्के अगोदर ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये जो एक कर लादला गेलेला अगोदरचा तो डायरेक्ट आता अठरा टक्क्यांवरती आलाय. त्यामुळे गाड्या गाड्या विकत घेणे स्वस्त होईल. ऑटोमोबाईल क्षेत्राला दिलासा देण्यासाठी ही जी कर कमी करण्याचा जो निर्णय आहे सरकारने घेतलाय तो देखील प्रशंसनीय आहे. त्यामुळे आता काही पेट्रोल, डिझेल आणि सीएनजी वाहने वाहने जी अठ्ठावीस टक्के कर स्लॅबमध्ये होती ती अठरा टक्के स्लॅबमध्ये आणल्याने अत्यंत महत्त्वाचा निर्णय ऑटोमोबाईल सेक्टरसाठी देखील एक सरकारने घेतलाय. त्यामुळे आता जर तुम्ही गाड्या घेण्याचा प्लॅन करत असाल तर नक्की तुमच्यासाठी ही आनंदाचीच बातमी आहे. वस्तूंच्या वाहतुकीसाठी देखील वापरल्या जाणाऱ्या व्यावसायिक वाहनांवरही अठरा टक्के जीएसटी आकारला जाणार आहे. यामुळे ऑटोमोबाईल एक क्षेत्र जो आहे त्याला चालना मिळेल आणि ग्राहकांसाठी वाहने स्वस्त होतील.
आता जीएसटी काउन्सिलच्या या निर्णयाचे स्वागत करताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय की मी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात जीएसटी सुधारणांबद्दल बोललो होतो. जीएसटी दर कपात आणि प्रक्रिया सुधारणांचा थेट फायदा हा देशातील नागरिकांना, शेतकऱ्यांना आणि दुसरे एम एस एम ई जे सेक्टर आहेत, जे सध्या स्टार्टअपमध्ये आहेत त्यांना फायदा होईल, मध्यमवर्गीयांना फायदा होईल, महिला आणि तरुणांना देखील याचा फायदा होईल आणि या पावलामुळे देशात व्यवसाय करणे सोपे होणार आहे, नागरिकांचे जीवन सुधारेल असं जे देशाचे प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी यांनी हे वक्तव्य आता केलेलं आहे. आता ही जी दर प्रणाली आहे त्याचा जो चार्ट आलेला आहे तो मी तुमच्या स्क्रीन समोर ठेवतो, म्हणजे तुम्हाला तुम्हाला देखील ते पाहता येईल की कोणत्या कोणत्या वस्तू ज्या आहेत ते कशा बदलल्या आहेत टॅक्सनुसार. त्याच्यामध्ये हेल्थकेअर सेक्टरमध्ये जे इंडिव्हिज्युअल हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्स आहे ते तर सरळ नील झालेलं आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. थर्मामीटर पाच टक्क्यांवरती आलेलं आहे, म्हणजे जवळपास एज्युकेशनमध्ये तर नीलच संपूर्ण दाखवत आहे, म्हणजे शून्य टक्के जो आहे कर तो तुम्हाला तिथे भरावा लागणार आहे, जो अगोदर बारा टक्के आणि पाच टक्के कर होता. एक धावता आढावा जो आहे तो मी तुम्हाला या संपूर्ण त्या जो चार्ट आलेला आहे त्यामधून सांगतोय. आणि इलेक्ट्रॉनिक अप्लायन्स जे आहेत जसं एअर कंडिशनर, एसी असता, तुम्ही एसी वापरता, टेलिव्हिजन वापरता, मॉनिटर्स आणि प्रोजेक्ट्स वापर प्रोजेक्टर्स वापरता, त्यासोबत डिश वॉशिंग मशीन जे आहे त्या डाय अठ्ठावीस टक्क्यांहून अठरा टक्क्यावरती, म्हणजे जवळपास दहा टक्क्याचा तरी हा फरक तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे संपूर्ण ही जी दिवाळी निमित्त तुम्हाला गिफ्ट मिळाली आहे ती आता लवकरच लवकरच म्हणजे जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की सप्टेंबरमध्ये लागू होईल. आता यापुढे ही जी दर प्रणाली नव्याने लागू झालेली आहे त्याचा त्याचा तुम्ही कसा लाभ घेणार आहात, तुम्हाला काय कसा फायदा होईल, फायदा होईल का हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच एक अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.